नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अखियों से गोली मारे असं म्हणत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा लोकप्रिय अभिनेता गोविंदा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता अहुजा यांच्यात मतभेद असल्याचं समोर आलं होतं. त्यांच्यात गेले काही वर्ष सारं काही अलबेल नसल्याचं दिसून आलं. सुनीताच्या प्रत्येक मुलाखतीत ती गोविंदापासून कधीच दुरावल्या नसल्याचं तिने सांगितलं. या सगळ्यांसाठी गोविंदा आणि त्याच्यासोबतची माणसं जबाबदार असल्याचं ती म्हणाली. आता सुनीताने अखेर गोविंदापासून वेगळं होण्यासाठी कोर्टात अर्ज केला आहे. तसंच तिने गोविंदावर अनेक आरोप केलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुनीताने वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज केला आहे. तिने गोविंदावर प्रेम आणि विवाहात फसवणूक, दुखावणे आणि वेगळे राहण्याच्या आधारावर घटस्फोट मागितला आहे. सुनीता अहुजाने हिंदी विवाह कायदा एकोणावीसशे पंचावन्नच्या कलम अंतर्गत घटस्फोटासाठी अर्ज केला आहे. कोर्टाने पंचवीस मे रोजी गोविंदाला समन्स पाठवले होते आणि जूनपासून दोघेही हे प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. सुनावणी दरम्यान सुनीता वेळेवर कोर्टात हजर राहत आहे, तर गोविंदा गैरहजर राहिला आहे. गेल्या काही महिन्यांपासून गोविंदा आणि सुनीता यांच्यात वाद होत असल्याचं समोर आलं होतं. त्याचं कारण एक मराठी अभिनेत्री असल्याचं सांगण्यात येत आहे. गोविंदा एका तीस वर्षीय मराठी अभिनेत्रीला डेट करत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सुनीताने कोर्टात अर्ज केल्याचं सांगण्यात येतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अभिनेता गोविंदा याचा खरंच घटस्फोट होणार का? हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.